ब्याऐंशी. कवितेचं शीर्षक आहे गोंदण. शेतकऱ्याचं जगन, शेतकऱ्याचं जगन, जन्म मिळाला आंदन, नशिबाला कोसू कसा, भाळी कोरल गोंदन, भाळी कोरल गोंदन. काळ्या आईत राबन बळी राजाचं भूषण, काळ्या आईत राबन बळी राजाचं भूषण. बैल खपाटीला गेला, कुठे शोधू ती वैरण, कुठे शोधू ती वैरण. सुने शेताचे अंगण, नाही जात्याले दळण, सुने शेताचे अंगण, नाही जात्याले दळण. लेकराला दिले नाही पोट भरून जेवण, पोट भरून जेवण. साता जन्माचे ग्रहण, तिच्या पायीन पैंजण, साता जन्माचे ग्रहण, तिच्या पायीन पैंजण. दिली तशीच बहीण, लेक घाले उतरण, लेक घाले उतरण. सण वाराच टोचन, दारी नसे रे तोरण, सण वाराच टोचन, दारी नसे रे तोरण. जग नटते थटते, माझ्या वाट्याला झुरण, माझ्या वाट्याला झुरण. तिने संसार थाटन, साडी फाटकी नेसन, तिने संसार थाटन, साडी फाटकी नेसन. जन्म उसवला तिचा, भोगवट्याचं गाऱ्हाण, भोगवट्याचं गाऱ्हाण. शेतकऱ्याचं जगन, जन्म मिळाला आंदन, नशिबाला कोसू कसा, भाळी कोरल गोंदन, भाळी कोरल गोंदन.